आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
आपण पाहतोय अ, आंतरवाली सराटी म्हणजे जे- जे मराठा बांधव आहेत अ, ते आपल्या घरून त्यांनी अ, भाजी भाकरी असेल, अ, चटणी असेल हे अ, आणलेले आहे. दादा, आपण कुठून आलात आणि अ, कशासाठी आलात, काय सांगा?
आम्ही पुण्यावरून आलो आणि अ, पाटलांचा काय आदेश आहे पुढचा तो घेण्यासाठी आलो होतो. तर आम्हाला पुणेकरांना अकरा तारखेला रॅली आणि सभेची तारीख मिळालेली आहे. आम्ही भरपूर खुश आहे. जोरदार सभा घडून आलो पुण्यामध्ये.
दादा दादा काय सांगाल?
आज आम्ही सगळे आतुरतेने आलो होतो की मनोजदादांचा पुणे जिल्ह्यातला दौरा किती तारखेला आहे. त्यांनी सर्व पुणेकरांची मागणी लक्षात घेऊन रविवारचा दिवस आम्हाला जिल्ह्याच्या त्या शांतता रॅलीसाठी दिलेला आहे. आणि आता सगळी जबाबदारी आमच्या पुणेकर नागरिकांची आहे, पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा सेवकांची आहे की न भूतो न भविष्यती अशा प्रकारची जी पुणे जिल्ह्यातली शांतता रॅली पार पाडायची आहे, त्यासाठी आम्ही सगळेजण उद्यापासून कामाला जोमाने लागणार आहोत.
दादा काय सांगाल आपण?
ज्या ज्या वेळेस पाटलांचा आदेश येईल त्या त्यावेळी आमच्या पंढरीत आम्ही येणार आहे. इथून पुढे किती पण येऊ द्या, हे आम्ही आमच्या स्वतःच्या घरचं जेवण वगैरे बनवून आणलंय आणि काय पाटलांच्या पाठीशी राहणार.
जय शिवराय. मावळमधून आम्ही सर्व मराठा सेवक या ठिकाणी उपस्थित झालोय. आमच्यासाठी मनोजदादा जरांगे पाटीलचा एक आदेश असतो आणि ही ही आमच्या संपूर्ण महाराष्ट्राची एक अस्मितेची लढाई आहे. आता नाही तर कधीच नाही. आम्हाला गड पण जिंकायचा आहे आणि आम्हाला सिंह राखायचा आहे. आमच्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील जनता दादांकडे पाहून खऱ्या अर्थानं जी अंमलबजावणी राहिली ती लवकरात लवकर मिळून आणि आनंद उत्सव आज शेवटची जी काही सभा असेल, दादांचा आदेश असेल, त्या ठिकाणी आम्ही मोठ्या उत्साहात करणार. पण किती सरकारने लोकांची पिळवणूक केली, समाजाला त्रास दिला, तरी सुद्धा मराठा समाज हा एकवटलेला आहे या झालेल्या सभांमधून या ठिकाणी दिसतोय. आणि हक्काची भाकर घरची घेऊन आम्ही कुठल्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवत नाही, तर मराठा समाज हा सगळ्यांनी मिळून जाती धर्माचा एकत्रित मिळून आज भाकर खातोय आणि हीच भाकर आम्ही कोणाच्या ताटातलं खात नाही. आमच्यासाठी ओबीसी समाज आहे आमचा आहे, धनगर आहे आमचा आहे, मुस्लिम समाज आहे आणि मराठा समाज आम्ही सगळं एकच समजतो. त्यामुळं जे म्हणतात ना ताटातून हिसकावून घेता, आम्ही एकमेकांचे घास एकंदर खातोय ना, हीच आमची ताकद आहे मराठा समाजाची. ही शिकवण छत्रपती शिवाजी महाराजांची आहे, एवढंच सांगतो. जय शिवराय.
आम्ही वारजे कर्वेनगर पुण्यावरून आलेलो आहे. पाटलांच्या मीटिंग पुढची जी पुण्यात सभा आहे त्याच्या नियोजनासाठी आम्ही आलेलो आहे, तारीख घेण्यासाठी. आणि आम्ही घरातनं जेवण बनवून घेऊन आलेलो आहे स्वतः आणि जेवण करतो.
पातळीवरून आलोय.
त्यांनी एवढं जेवण आणलंय पुण्यावाल्यांनी का ते जवळपास
दोन मिनिटं.
पातळीवरून आलोय.
ते पुण्याचे मराठा बांधव आलेत, त्या मराठा बांधवांनी घरून एवढं जेवण आणलंय का कमीत कमी चार जिल्ह्यातल्या आलेल्या मराठा सेवकांना पुरल एवढं जेवण आणलंय. त्यांनी आणलेलं जेवण आम्ही खातो इथे.
दादांचा काय आदेश आहे आता?
आता दादांचा आदेश आहे, पश्चिम महाराष्ट्रात ज्या रॅल्या होणार आहेत त्या रॅल्या ताकदीने करायच्या, फक्त एवढाच विषय. मराठा पूर्ण एकवटायचा, पक्ष संघटना सगळ्या बाजूला ठेवून फक्त मराठा म्हणून सगळ्यांनी एकत्र उतरावे.
अहमदनगरमधून पाथर्डी तालुक्यातून आलेलो आहोत. दादांच्या आदेशानुसार आम्ही दहा तारखेला अहमदनगरमध्ये मराठा अखंड मराठा समाजाच्या वतीनं आंदोलन करणार आहोत. दा अकरा अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आंदोलन करणार आहोत. त्याचबरोबर आज शांतता रॅलीचे आयोजन करणार आहोत. त्याचबरोबर आमच्या मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं यासाठी दादांनी जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेसाठी आम्ही सर्वच तळागाळातील मराठा समाज हा या शांतता रॅलीत एकत्र येणार आहोत. आमचं आमचं हक्काचं असलेलं आरक्षण द्यावं हीच आमची अपेक्षा आहे.
पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.